Guys, good morning, welcome my new vlog. तर आता आम्ही चाललेलो आहे, पप्पाचा birthday आहे, तर आम्ही आता चाललेलो आहे महड पालीला. तर इकडं बघा मम्मी त्यांची तयारी झालेली आहे. तर इकडं मामा मामी सपन येणार आहे आणि मावशी सपन येणार आहे. पप्पा आता खालती गेलेले आहे. आम्ही मण्याला आतमधूनच कोंडून ठेवले.
असं उभा ना.
मण्याला आम्ही आतमधूनच कोंडून ठेवले. आता जाऊया. मम्मी आता चप्पल घालतोय, बुटा घालतोय.
आई उठायच्या आधी आपल्याला जायला लागलं.
आज उठत आता तुम्हाला जायला लागेल. चला जाऊया. ही आता ना तशी पप्पा तर गाडी करायला. मी माझा लुक दाखवतो नंतर. चला माझ्या गाडी निघालेलो आहे. रस्ता बघा ना लागतोय. तर मावशींच्या स्टॉप पोहोचल्या, तिकडे मामा सपन आले ना अजून यायचं मला आणि मावशी अजून आले. आम्ही चहा घ्यायला चाललो. चलो मामी सपन आले. तर तिकडे गाडी लावलं तर मावशी अजून आली नाही. काय बोलशील तू? तर मामा सपन आले, मावशी सपन आलेले. आता बघू शकता तीन तीन एर्टिगा झाल्या ना, अर्ध्या त्या गाडीत बसल्या. हे तीन जण आहे. तिकडे कशाला तरी गेलं मम्मी सा, मी गाडी नेऊन बसले. हे बघा कशा आलंय. अर्धे फॅमिली इकडं, अर्धे फॅमिली आमच्या घरी. चला काय आता आम्ही निघलेलो आहे. बघा इकडं आहे ती बघा,
दादा बघ दादा.
ती आता काफिला, एर्टिगाचा काफिला तेल खाऊन हे बघा नाही इकडे इकडे गाडी लावले
भागो भागो, थंडा भेटला भागोला.
काफिला.
ठेवा ना, त्याला मारू का? मामा मारील बाबा. पप्पा तेव्हा पप्पा.
आलेलो आहेत आठ किलोमीटर आहे. तर पुरं गाडी थांबवलं काय तू कशाला.
अरे शशतल्या पण मध्ये आम्ही गरीब आहो ना.
अजून आलीच नाही अर्धी, अजून आले तर मामासा.
वाईट दिवस आले.
आम्ही थांबलो इथं. चलो बघू काय. आता आम्ही पालीमध्ये एंटर केलेलं आहे. तर आता इथं गाडी लावायला चालल्या. आता आमच्या अख्खी काफिला आलेला आहे पाठीमागं,
काय नाही.
गाड्यांचा काफिला.
म्हणजे काय वाटायला.
चलो पोचलो फायनली. इथे गाड्या आल्या सगळ्या पार्किंगला लावतात. चला इथं पार्किंगला लावतात गाड्या. चाललो दर्शन घ्या. चला आता आम्ही मंदिरात आलेलो आहे. चला जाऊया पुढं, लाईनीतच आहे.
काय जेवायला लागलं आहे बघा, जेवायला जातो, जेवले नाही. अयो बघा नुसतं फिरतोय. तिकीट तिकीट जाऊन झालं पण राहिलं फक्त. नाही इकडं आता या टाकतात सगळे ताट ठेवतात. अजून इकडं हात ठेवला
महाप्रसाद आहे, हलू हलू खायचा असतो.
प्रसाद हळू हळू खायचा असतो, मी फास्ट खाल्ला.
हलू हलू खाल्ल्याने कसा चांगला लागतो.
आता बघू तिथं तयारी ती घेऊ, मग जाऊ डायरेक्ट. कुठे जायचं मला नाही म्हटलं मग घरी.
मधला
चलो
असं युवा ताट घरी पाठी घ्यायचा.
टाटा, आम्ही आता घरी पाठी घेणार आहे, नको आहे नाही तर मीटिंग भरलं आता. मी जेवून झालं तिकडे गेला आम्ही भावाला. गाईज आता आम्ही दुसऱ्या कुठल्या रस्ता आले काय गो महडला बसल्या तर ती अजून गाडी आली नाही, दोन गाड्या आल्या. चला जाऊया दर्शन घेऊ. चला गाड्या लागून इथं, चला जाऊ. चला बरोबर दीदी सगळ्या अजून आल्या ना, आम्ही पोचलो. हा तर अजून तिकडेच असतो लास्ट टाइम लागेल, बघू आम्ही दर्शन घ्यायला आणि गर्दी बघा इथे तिकडं
मावसारखं.
डॉगेश बाय दर्शन झाले. आता झालेलं इथं डायरेक्ट ताट बघू बघू घरात देव आहे त्यांना पाठ करू. आणि बॉल घ्यायला लागेल मण्याला. ते सामान घेऊन बघा काय अंगायचं काय घेतात काय काय घेताना बघू. चाललो आता आम्ही तर केक कापायला घेतलेला आहे, सेलिब्रेशन केक आणलाय ना. आदूला टी शर्ट बाजा लागलाय. इथं सगळी बसल्यान. ही मांजर बघा, मनी कुठे गेली, कुठे गेली मनी? ती बघा इथं आहे, ती बघा इथं आहे, वरती गेले. इथं सेलिब्रेशन करायचं तो गेला तर टी शर्ट घातला होता बर्थडे बॉय. हे बघा गाईज उचा पत्या बघा. हा मांजर आहे नाही हे टकलू, आदूची टकली गेले ते उऱ्या मारतोय, त्याला मारतोय. चल येले येले आगा आहे बघ मनी पण. ही बघा त्याला धरून देणार ती मारतोय. हे बघा हे बघा धरून द्यायची नाही, मारतो बघा लगेच चावतोय.